अकोल्यात Saras तीनशे पस्तीस या सोयाबीन बीजामुळे शेतकरी अडचणीत आले असून उगम न झाल्याने चिंतेचं वातावरण आहे. या प्रकरणी मूर्तिजापूरचे आमदार HarishPimpale यांनी विधिमंडळात जोरदार आवाज उठवला असून सारस कंपनीला ब्लॅकलिस्ट करावं आणि संबंधित कृषी अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी जोरदार मागणी केली आहे.
माझ्या जिल्ह्यात आणि माझ्या मूर्तीवर मतदारसंघामध्ये खरीप हंगामाची पेरणी सुरू आहे आणि या पेरणीमध्ये मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचं पीक पेरलं गेलं आहे. सारस ॲग्रो एजन्सी खंडवा मध्य प्रदेशच्या या कंपनीच्या कडून जे बियाणं घेतलं गेलं होतं ते बियाणं उलटलं आणि ते उगवलं नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात यावं, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून त्यांना मदत देण्यात यावी. आणि असे बोगस बियाणे जेव्हा येतात तर जे कृषी अधिकारीच्या माध्यमातून त्यांना सहकार्य होते अशा अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.